तर बघा, हे आहे तीन चार. तर सगळ्यांचे अवॉर्ड बघितले. हॅलो फ्रेंड्स, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर पूजा करून झाली, सकाळची सुरुवात ब्लॉगची आणि उन्हाळ्याचं पहिलं फ्रूट्स वॉटरमेलन मला तर खूप जास्त आवडतं, मुलांना पण खूप आवडतं आणि सगळ्यात पहिला फ्रूट हे आणि उन्हाळ्यामधलं. तर ते मी चिरून घेते सगळ्यात आधी. आणि नाश्ता काही केला नाही, आज आहे रविवार. रविवार म्हटलं की थोडंसं स्लो असतात सगळे कामं आणि स्वयंपाक पण व्हायचा आहे. आत्ता वाजले आहे सकाळचे साडे दहा वाजले, अजून कशालाच म्हणजे कोणत्याच कामाला सुरुवात झाली नाही. सगळ्यात आधी आम्ही खातो वॉटरमेलन, टरबूज. आणि मुलांची सगळ्यात म्हणजे सकाळची सुरुवात ब्लॉगिंग चॅनल बघतात, नंतर मग सौरभ जोशी, तर सगळ्यांचे अवॉर्ड बघितले. चला, मी यापेक्षाही छोटे छोटे तुकडे करते, पण आता मला वेळ नाही, स्वयंपाक पण करायचा आहे. मुलांना हे आधी देऊन देते, नंतर मग स्वयंपाकाला पण सुरुवात करायची आहे. चलो, आज भाजीमध्ये भेंडी आणि इकडे कुकर लावून घेतला. चलो, स्वयंपाकाला खूप वेळ झाला, साडेबारा वाजून गेले. आधी तेलात मला भाजी छान म्हणजे ही जी भेंडी आहे ना, ही खूप कडक करून घ्यायची आहे, म्हणून तेलात सगळ्यात आधी कांदा आणि ही भेंडी. तर भेंडी पण बघा झाली सगळी. आणि आता यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि सगळे मसाले.
चला, स्वयंपाक करून झाला आणि फ्रेंड्स ताईंनी आहे ना खाली पापडासाठी गोळा भिजवला, तर पापड लाटायचे आहेत आज आणि मी जाते पापड लाटायसाठी. स्वयंपाक करून ठेवला, जेवण पापड लाटणं झाल्यावर जेवण करू. फ्रेंड्स, मी तुम्हाला एक छोटंसं रोप दाखवते, कशाचं आहे ते ओळखून दाखवा मला. तर बघा, हे आहे तीन चार प्लांट छोटे छोटे बिलकुल, एक दोन तीन आणि हे बघा चार आणि ते एक तिकडे पाच. हे छोटे छोटे असे प्लांट आहेत, तर कशाचे आहेत तर मला प्लीज कमेंट्समध्ये सांगा. आणि हे असायलाच पाहिजे आपल्या घरी, असं आता नवीन रूल <laughs> चालू झालेला आहे असं म्हटलं तरी चालेल. तर कशाचं आहे ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. ओळखलं का ते बघा आधी, बघा मी खूप जवळून दाखवते तुम्हाला, ओळखलं का हे सांगा मला कशाचं आहे तर. आणि आता हे मोठे व्हायला खूप वेळ आहे, तर मला एका एका कुंडीमध्ये एक एक लावायचं आहे. उन्हाळ्यामध्ये प्रयत्न केला लावायचा, तर त्या बिया लावल्या होत्या मी चार पाच आणि लागल्या, पाचही बिया लागल्या आणि ते पाचही झाड म्हणजे त्याचे ते रोप आलेले आहेत. तर बघू आता वेगळे वेगळे केल्यानंतर ते राहायला पाहिजे, कारण की ऊन आता खूप ऊन तापणार आहे आणि ते मोठं पण करावं लागतं. नंतर मोठं केल्यानंतर मग ते आपण म्हणजे थोडंसं मोठं झाल्यानंतर ते दुसऱ्या कुंडीत लावायचं आहे. तर चार पाच कुंड्या करते मी आणि लावते. कोणाला जर लागत असेल तर मी देऊन पण देईल, कारण की एवढं सगळे काही काम नाही आहे मला, एक असलं तरी बस आहे. पण मी असं वाटलं की लागणार नाही म्हणून मी चार पाच बिया होत्या माझ्याकडे, तर पाचही बिया मी लावल्या, तर पाचही प्लांट निघाले आणि खूप छान ते तयार झालं. तर चला, ते मोठं करायचे आहेत झाडं आणि छान कुंडीमध्ये लावायचे आणि ते राहिले पाहिजे मेन म्हणजे. तर आज ताईंचे पापड लाटले आम्ही खाली. आत्ता संध्याकाळचे आठ वाजलेले आहे आणि मी करत आहे संध्याकाळचा स्वयंपाक. आणि स्वयंपाकामध्ये भाजी पोळी नॉर्मली. तर चला तर आजचा ब्लॉग इथेच संपवते. I hope तुम्हाला आवडला असेल. प्लीज आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू नंतरच्या न्यू ब्लॉगमध्ये. Bye bye.